दिवाळीत फटाक्यांची आतिषबाजी आणि राजकीय मैदानातील निवडणुकीची फुलबाजी. नवापूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीचा गेम ऑन. राष्ट्रवादीपुढे बाकींचे पत्ते अजून सीलबंद. भाजप व काँग्रेसचा सस्पेन्स कायम. नवापूरकरांची उत्सुकता शिगेला. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून सर्व राजकीय पक्षांच्या हालचालींना आता वेग आलाय. यंदाच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने या प्रवर्गातील सक्षम चेहरे पुढे येऊ लागले आहेत. त्यात सर्वाधिक चर्चेत असलेले नाव म्हणजे विश्वास बडोगे. ते भाजपकडून उमेदवारी लढवतील अशी चर्चा रंगली असली तरी अद्याप त्यांनी कोणत्या पक्षातून रिंगणात उतरणार हे गुलदस्त्यातच आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी सर्वात आधी अधिकृत उमेदवार म्हणून जयवंत जाधव यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता भाजप आणि काँग्रेसकडून कोण मैदानात उतरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राजकीय समीकरणांच्या या खेळात ओबीसी प्रवर्गातील परफेक्ट चेहरा शोधणं हीच मोठी कसोटी ठरणार आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेकांचे चेहरे उतरले आहेत आणि दिवाळीच्या फटाक्यांच्या गडगडाटातही तो बदल स्पष्टपणे जाणवत आहे. नगराध्यक्ष पदासाठी काही अपक्ष उमेदवारही चर्चेत आहेत. मात्र हे उमेदवार शेवटच्या क्षणीच पत्ता ओपन करतील, हे पक्षाचेही असू शकतात अशीही चर्चा आहे. नगरसेवक पदासाठी अनेक नावे रिंगणात आहेत. एका उमेदवाराला संधी मिळाल्यानंतर इतरांचे नाराजीचे सूर उमटणार हे गृहीत धरूनच पक्ष नेतृत्व सर्व बाजूंनी तपासणी करत असल्याचे बोलले जाते. राष्ट्रवादीकडून उमेदवार जाहीर झाल्यानंतर आता भाजप आणि काँग्रेस कोणती सावधगिरी बाळगतात, कोणाला उमेदवारी देतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. दरम्यान विश्वास बडोगे यांनी शहरातील विविध भागात मोठमोठे बॅनर लावून प्रचाराची सुरुवात केली आहे. दिवाळीच्या शुभेच्छा देतानाच त्यांनी जनतेशी संपर्क साधण्याचा मोर्चा वळविलाय. अनेकांनी शुभेच्छा कार्डांच्या माध्यमातून अप्रत्यक्ष प्रचारालाही सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. दिवाळीच्या फटाक्यांच्या रोषणाईनंतर आता नगरपालिकेच्या निवडणुकीत राजकीय फुलबाजी उडणार आहे. भाजप आणि काँग्रेस कोणते गणित आखतात, कोणत्या चेहऱ्यांवर विश्वास दाखवतात आणि पुढं सूत्र कशी फिरतात हे पाहणं नवापूरकरांसाठी खऱ्या अर्थानं राजकीय दिवाळीचा बॉम्ब ठरणार आहे. सध्या तरी आपण दिवाळीचा आनंद घेऊ. यानंतर नगरपालिका निवडणुकीचे राजकीय दिवाळीचे बॉम्ब आपल्या या चॅनलला पाहायला विसरू नका. सर्वांना हॅप्पी दीपावली. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.